सर्वात मोठी बातमी शिवसेनेतील उद्धव ठाकरे गट आणि Eknath Shinde गटामध्ये मागील सोळा महिन्यांपासून सुरू असलेल्या वादावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी पडदा टाकत खरी शिवसेना एकनाथ शिंदेंची असल्याचं म्हटलं. या निकालानंतर रात्री उशिरा पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी एकाधिकारशाही आणि घराणेशाही मोडीत निघाल्याचं आजच्या निकालावरून दिसतंय, अशी प्रतिक्रिया नोंदवली. या प्रतिक्रियेवरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी थेट मुख्यमंत्र्यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदेंचा उल्लेख करत घराणेशाहीवरून शिंदेंनाच लक्ष्य केलं. आता यापुढे जात ठाकरे गटाने भारतीय जनता पार्टीमधील अनेक कुटुंबांचा थेट उल्लेख करत शिंदे यालाही घराणेशाही म्हणणार का असा सवाल उपस्थित केला आहे. नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी लोकशाहीत बहुमताला महत्त्व असतं. बहुमत आमच्याकडे आहे, विधानसभेचंही आणि लोकसभेचंही. निवडणूक आयोगाने खरी शिवसेना आम्ही असल्याचं मान्य केलंय. एकाधिकारशाही आणि घराणेशाही मोडीत निघाल्याचं आजच्या निकालावरून दिसतंय, असं म्हटलं होतं. तसेच कोणीही आपल्याला वाटेल तसा निर्णय घेऊ शकत नाही. लोकशाहीत एखाद्या पक्षाचा प्रमुख मनमानी करत असेल तर पक्षातील इतर सहकाऱ्यांना त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचा अधिकार आहे. अशावेळी दहाव्या परिशिष्टातील तरतुदी लागू होत नाहीत. त्यामुळे पक्षप्रमुख किंवा पक्षाध्यक्ष यांचं एकट्याचं मत संपूर्ण पक्षाचं मत असू शकत नाही. कोणताही राजकीय पक्ष एकट्या माणसाची खासगी मालमत्ता होऊ शकत नाही असा निर्णय अध्यक्षांनी दिला आहे, असे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी निकालानंतर म्हटलं होतं. ठाकरे गटाने घराणेशाहीवरून टीका करणाऱ्या मुख्यमंत्री शिंदेंना आजच्या सामना मधील लेखात लक्ष्य केलं आहे. राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर मुख्यमंत्री शिंदे म्हणतात, हा घराणेशाहीचा पराभव आहे. हे सांगताना त्यांनी स्वतःच्या घराणेशाहीकडे बोट दाखवायला हवे. अचानक खासदार झालेला श्रीकांत शिंदे हा आपला मुलगा नाही हे त्यांनी जाहीर करावे व मगच घराणेशाहीवर टिचक्या माराव्यात. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या उमेदवारीवर दोन वेळा खासदार झाले, अशी आठवण ठाकरे गटाने मुख्यमंत्री शिंदेंना करून दिली आहे. ठाकरे गटाने अगदी देवेंद्र फडणवीसांपासून नारायण राणेंपर्यंत अनेक कुटुंबांचा उल्लेख करत घराणेशाहीवरून निशाणा साधला. गंगाधर फडणवीस यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी काहीतरी खास नाते असावे असे सांगतात. जय शहा हे महान क्रिकेटपटू अमित शहांचे कोणीतरी लागतात. कोणी म्हणतात Ramakant Achrekar, Don Bradman, Garry Sobers वगैरेंनी क्रिकेटचे धडे चिरंजीव जय शहांकडूनच घेतले आहेत. त्यामुळे भारतीय क्रिकेटच्या उद्धाराची जबाबदारी त्यांच्यावर पडली. पियुष गोयल व वेदप्रकाश गोयल यांचेही काहीतरी संबंध असल्याचा संशय आहे. नारोबा तातू राणे व नित्या नारू राणेही एकाच घरात राहतात. महाराष्ट्रात विखे पाटील, मुंडे परिवार, लातूरात निलंगेकर अशा अनेक घराण्यांची भाजपातील नाती गोती तपासावी लागतील, अशी खोचक टीका ठाकरे गटाने केली आहे.